Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. देवपुरातील प्रिन्स मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले गणरायाचे जल्लोषात स्वागत. धुळ्यातील नामांकित असा प्रिन्स मित्र मंडळाच्या गणरायाचे आज जल्लोषात स्वागत करण्यात आले. दरम्यान यात प्रिन्स मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. धुळे शहरातील देवपूर येथील प्रिन्स मित्र मंडळाच्या गणरायाचे जल्लोषात आगमन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपी असलेल्या गणराया रूपी मूर्ती बघण्यासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी झालेली होती. दरम्यान धुळे शहरातील शिवतीर्थ चौकापासून निघालेल्या मिरवणुकीत मंडळाचे अध्यक्ष अमित बोरसे, विवेक सूर्यवंशी, विपुल बोरसे, कुणाल वारुडे, लोकेश पाटील, चिन्मय करंकाळ, जयपाल देवरे, सिद्धार्थ सूर्यवंशी, आशिष चौधरी, चेतन देवरे, निरंजन पाटील, दिनेश देवरे, बबलू चित्ते, नयन देवरे यांच्यासह प्रिन्स मित्र मंडळाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. दरम्यान ढोल ताशाच्या निनादात गणरायाच्या मूर्तीची धुळे शहरातील विविध मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आणि धुळ्याचा प्रिन्स दरवर्षीप्रमाणे हे आमचं त्रेचाळीसावं वर्ष आहे स्थापनेचं आणि धुळे शहराला आगमनाची प्रथा लावणारं आपलं मंडळ म्हणजे प्रिन्स मित्र मंडळ गेल्या सात वर्षापासून आगमनाची प्रथा धुळ्यामध्ये चालू आहे. आणि भरपूर म्हणजे धुळे जिल्ह्यातच पहिले आगमन म्हणजे कोणाला काहीच माहीत नव्हतं, पण आमच्या मंडळाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माननीय श्री अमित भाऊ बोरसे यांच्या वतीने सात वर्षापूर्वी आम्ही एक आगमनाचा वाघ धुळ्यामध्ये सोडला होता आणि तो वाघ आज गर्जना करतोय संपूर्ण धुळ्यामध्ये. दरवर्षीप्रमाणे आम्ही आमचे दहा दिवस संपूर्ण कार्यक्रम वगैरे असतात, महिलांचे वेगवेगळे स्पर्धा असतील, काही खेळ असतील, मानापानाचा कार्यक्रम असेल किंवा जे ज्येष्ठ आपले महापुरुष आहे त्यांचे काही वक्तृत्व स्पर्धा असेल, असे विविध कार्यक्रम असतात, तसं किल्ले बांधणे स्पर्धा. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जेवढे भाविक आले होते त्यांचे मनापासून आभार मानतो प्रिन्स मित्र मंडळाकडून. दहा दिवसाचा पूर्ण आर आरतीचा जो काही कार्यक्रम असतो तर मंडळाचे जे काही पद पदाधिकारी आहेत, लहान असो किंवा मोठा असो, सर्वांना आम्ही आरतीचा मान देत असतो. आणि दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा असतात, जसं काही ऑर्केस्ट्रा असेल. यावर्षी आम्ही एक विशेष कार्यक्रम ठेवला आहे, तो म्हणजे अंध लोकांचा एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सर्वांनी उपस्थिती दाखवावी. तसंच डान्स असेल, गायन असेल, रांगोळी स्पर्धा असेल, असे विविध कार्यक्रम मागच्या त्रेचाळीस वर्षापासून प्रिन्स मित्र मंडळ राबवत आलेलं आहे. मंडळावरचं प्रेम आज तुम्ही आगमन सोहळ्यामध्ये बघितलं असेल, असंच कायम मंडळाचं प्रेम तुम्ही ठेवणार असं मी आशा बाळगतो. धन्यवाद.